देवठाण ग्रामस्थांच्या वतीनं तुळशीराम कातोरे यांचा सत्कार, वनहक्क कमिटीच्या अध्यक्षपदी निवड. अकोले तालुक्यातील देवठाण ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेत कॉम्रेड तुळशीराम कातोरे यांची वनहक्क व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी निवड झाली. त्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीनं आज शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते महेश सोनवणे सर यांनी प्रास्ताविक केलं. अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे संचालक सुधीर शेळके, शिवसेनेचे उपतालुका प्रमुख शिवाजी पाटोळे, शिवसेना उबाठाचे गणप्रमुख राम सहाणे, नातू पथवे, जय मल्हार मित्रमंडळाचे पांडुरंग मेंगाळ, सदाशिव जोरवर, प्रभाकर वराडे, दिलीप जोरवर, भागाशेठ सहाणे, आहिलाजी गांगड, DB Bodke आदी जण उपस्थित होते.
सामाजिक कामाची आवड असणारे व्यक्तिमत्व तुळशीराम भाऊ कातोरे, कॉम्रेड तुळशीराम भाऊ कातोरे यांची सामाजिक कामाची दखल घेऊन ग्रामसभेमध्ये एकमताने वन हक्क कमिटीच्या अध्यक्षपदी निवड झाली. अतिशय जाणकार आणि अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून त्यांची निवड झालेली आहे. कारण वन हक्क कमिटीच्या अध्यक्षपदी निवड करताना अकोले तालुका असेल, नगर जिल्हा असेल, प्रांत कार्यालय संगमनेर असेल किंवा मुंबई असेल, या सर्व ठिकाणी भविष्यात आंदोलनं करावं लागतील, पाठपुरावा करावा लागेल कागदोपत्री. एक सक्षम नेतृत्व म्हणून तुळशीराम कातोरे ते करू शकतात. म्हणून ग्रामस्थांनी त्यांच्यावर अतिशय चांगला असा विश्वास ठेवलेला आहे. तरी आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी छोटेखानी सत्कार या ठिकाणी होत आहे.
इकडे झालं.